माझी एक सर्वांना विनंती आहे, रिक्वेस्ट आहे. कोल्हापूर महापालिका आणि डिस्ट्रिक्ट हॉकी संस्थामध्ये करार आहे. मी त्या डिस्ट्रिक्ट हॉकीचा अध्यक्ष आहे. आमचं हॉकीचं दैवत, आपल्या देशाचं नाव जगामध्ये पहिलं सुवर्णपदक करून दिलं तर मेजर ध्यानचंद यांचं, त्यांचा आपण पुतळा उभा केलेला आहे. माझ्या सर्व पक्षातील सर्व माझ्या मित्रांना व कार्यकर्त्यांना माझी एक विनंती आहे, त्या त्या पुतळ्याच्या आडवे असे बोर्ड कृपा करून लावू नका, कारण त्या माणसांना आपल्या देशासाठी त्याग केला आहे आणि देशाचं नाव उज्ज्वल केले. त्या महापुरुषाचं आमचं दैवत आहे. एवढी आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे, विनंती आहे महापालिकेतल्या पण अधिकाऱ्यांना. हां, चुकून इथं परमिशन, आता मी इथं बोर्ड लिहितोच Vijay Salokhe की इथे काय बेकायदेशीर बोर्ड लावू नका, कायदेशीर लावू नका. त्या पुतळ्याच्या आडवं योग्य दिसत नाही त्या महापुरुषाच्या. एवढेच माझी तुम्हाला सर्व पक्षातील कार्यकर्त्यातील कोल्हापुरातल्या नागरिकांना वाढदिवस असू द्या, कार्यक्रम कुठे फॅमिली असू द्या, कृपा करून या एरियामध्ये लावू नका, एवढीच माझी तुम्हाला कळकळून विनंती आहे, रिक्वेस्ट आहे. कारण माझा पण इथं अधिकार आहे, कारण आमचा करार असल्यामुळे महापालिका आणि आम्ही आता आपण पण आपल्या देशाचं नाव जगामध्ये त्या माणसाने केले. आमिषाला बळी न पडता हा सुवर्णपदक अशा महापुरुषाचा आपण इथं पुतळा आपल्या सर्वांच्या सहकार्याने उभा केला आहे. त्याच्या आडवं काही एवढं लावून एवढीच माझी तुम्हाला कळकळून विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. ते रस्त्यावरनं बघितलं की नाही काहीच दिसतं, हे सगळंच आडवं आहे.